बातमी पुण्यातनं. पुण्यातील सभेत सुनेत्रा पवारांचा उल्लेख करत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांनी शरद पवारांना टोला लगावलाय. बारामतीकरांच्या मनामनातील सुनबाई असा सुनेत्रा पवारांचा उल्लेख फडणवीसांनी केला, तर अबकी बार सुनेत्रा पवार असा चिमटा मुख्यमंत्र्यांनी काढला.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं बारामतीकरांच्या मनामनातील सुनबाई असलेल्या, बरोबर आहे ना, बाहेरच्या नाही, बारामतीकरांच्या मनामनातील सुनबाई असलेल्या सुनेत्राताई पवार.
बारामतीकरांनी 15 वर्ष खासदार म्हणून निवडून दिलं, परंतु आता लेकिन अब की बार सुनेत्राताई पवार, कारण आता भाकरी फिरवायची वेळ आली ना.